फिनले मिलवरून दोन आमदारांमध्ये श्रेयवादाची लढाई, पालकमंत्र्यांसमोर बच्चू कडू आणि रवी राणांमध्ये खडाजंगी. अमरावती जिल्ह्याची एक वेगळी ओळख म्हणून अमरावती शहराला टेक्स्टाईल झोन म्हणून घोषित केले. त्यासाठी कापूस ते कापड या प्रक्रिया उद्योगात विदर्भात महत्त्वाचं स्थान निर्माण करणारी अचलपूर येथील फिनले मिल देखील सुरू केली. मात्र अमरावतीचा केंद्रातील मोठा उद्योग असलेली हीच फिनले मिल उद्योग गेल्या कित्येक वर्षांपासून बंद पडलाय. हा फिनले मिल उद्योग किमान आठशे ते नऊशे स्थानिक लोकांना रोजगार देतो. हा एवढा प्रमुख फिनले मिल उद्योग का बंद पडला आणि तो नेमका केव्हा सुरू होईल याचं सगळ्यांनाच एक कोडच होतं. या मिलसाठी अनेकांनी शासन दरबारी केलेल्या प्रयत्नांना अखेर यश आले. फिनले मिलसाठी राज्य सरकारने वीस कोटी रुपये मंजूर केल्याचं आश्वासन सरकारने दिले. अमरावतीकरांसाठी ही दिलासादायक बातमी असताना आता त्याच फिनले मिलवरून जिल्ह्याच्या राजकारणात नवा वादंग उठला आहे. या मिलवरून प्रहारचे आमदार बच्चू कडू आणि आमदार रवी राणा यांच्यात आता श्रेयवादाची लढाई सुरू झाली असून त्याचे पडसाद आता अमरावती जिल्हा नियोजन बैठकीत उमटल्याचे देखील पाहायला मिळाले आहे.
की फिनले मिलसाठी वीस कोटी रुपये दिले त्याबद्दल अभिनंदन. कामगाराला न्याय दिला त्याबद्दल अभिनंदन. याच्यासाठी उठला पालकमंत्री महोदय मी. आणि याला पाणी भरलं म्हणून मी चाललो, पाणी भरलं तिकडे गावात म्हणून मी निघालो. ज्यांनी सपोर्ट केला त्याबद्दल दादा तुमचं अभिनंदन. की तुम्ही फिनले मिल एवढे पालकमंत्री झाले पण कोणी फिनले मिलचा विषय घेतला नाही. पहिले पालकमंत्री आहे, फिनले मिलचा विषय घेतला, वीस कोटी रुपये दिले आणि निर्णय दिला पालकमंत्री महोदय, त्याबद्दल अभिनंदन, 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 त्यांचं अभिनंदन. इतके पालकमंत्री झाले, कोणी घेतला नाही, यांनी निर्णय घेतला, केंद्राने मदत केली, राज्याने मदत केली, अरे त्यांनी मदत केली, त्यांनी मदत केली. ते कामगार लोक, कामगार लोक, कामगार लोक उपाशी होते, त्यांनी मदत केली. शोभा काढल्या तुम्ही, शोभा काढल्या तुम्ही, बाजूला म्हटलं शरम वाटायला पाहिजे बाजूला बसून की त्या ठिकाणी काय केलं तुम्ही.
Bureau report, S B N Marathi, Amravati.